शिरूर अनंतपाळ तालुक्यात दोन जिल्हा परिषद गट व चार पंचायत समिती गणामध्ये मतदारांनी वेगळाच कौल दिला. तीन तिगाडा आणि सत्ता बिगाडा अशीच गत झाली आहे. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील साकोळ गटातून जिल्हा परिषदला काँग्रेसचे माणिक गायकवाड, तर उजेड हिसामाबाद गणातून शिंदे गटाचे अमित पटेल व साकोळ गणातून तुकाराम लांडगे भाजपा यांना निवडून दिले आहे. यावेळी अहिल्या गटाला निवडणूक निर्णय अधिकारी लालासाहेब कांबळे, भगवान गवळी पतकोंडे हे नियुक्तीपत्र देताना.
माणिकरावजी गायकवाड साहेब, पहिल्यांदा आपलं अभिनंदन. आपण कांटे की टक्कर या लढतमध्ये विजयी झालात, त्याबद्दल चॅनलच्या वतीने तुमचं अभिनंदन. आपण आपल्या या विजयाचं श्रेय आणि आपल्या विजयाच्या या यशस्वी वाटचालीचं थोडक्यात आम्हाला वर्णन सांगा.
मी सर्वप्रथम माझ्या साकोळ जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार, मायबाप, भाऊ, बहीण यांच्या चरणी मी या मुलाखतीद्वारे त्यांचं चरण स्पर्श करतो. कारण का एका फाटक्या माणसाला त्यांनी जिल्हा परिषद सारख्या सभागृहामध्ये मला पाठवून दिलं आणि मी माझ्या भाषणात सुद्धा म्हणलं की मी उतणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा टाकणार नाही. मी एक आंदोलक आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून मी इथल्या लोकांचं कसं भलं होईल यासाठी मी कंप्लीट रस्त्यावरती राहणार आहे. आणि विशेष म्हणजे जी पूर्वी जी शाळा होत्या, एक बाग फुलल्यासारख्या शाळा होत्या, आज ती बाग कोमेजाच्या पाळीला आलेली आहे. 2014 पासून खाजगीकरणाचा ऊत आला आणि जिल्हा परिषद शाळा ओस पडत चालल्या. ती शाळेला कसे चांगले दिवस येतील त्यासाठी मी सभागृह गाजवणार आहे.
प्रश्न विचारतो आपल्याला. आपण निश्चित काँग्रेस पुरस्कृत उमेदवार होतात. आपण आपला स्वाभिमान कायम ठेवून काँग्रेस पुरस्कृत झालात. स्वाभिमान म्हणजे शेतकऱ्याशी निगडीत आहे आणि त्यामुळं शेतकऱ्याप्रती आपलं काय उत्तरदायित्व राहणार आहे?
मी शेतकऱ्याप्रती या जिल्ह्याचं नेतृत्व आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, आदरणीय अमित भैया देशमुख आणि माझे मोठे बंधू डॉक्टर शिवाजी काळगे साहेब आणि माझे गुरु, माझं चळवळीचं खरा आत्मा आदरणीय स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष खासदार राजू शेट्टी साहेबांचा मूल मंत्र घेऊन मी शेतकऱ्याच्या प्रश्नावरती आक्रमकपणे काम करणार आहे आणि हजारो शेतकऱ्याला एका आंदोलनाच्या माध्यमातून कसा न्याय मिळेल मी त्यासाठी अहोरात्र झटणार आहे.
हा साकोळ, येरोळ हा जो पट्टा आहे तो ऊस उत्पादक शेतकऱ्याचा पट्टा आहे आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पश्चिम महाराष्ट्रापेक्षा या पट्ट्यात निश्चितपणे कमी भाव मिळत आहे. त्यामुळं आपण अशा काँग्रेस पुरस्कृत आणि भाजपाच्या किंवा भाजपा अखत्यारीत असलेल्या कारखान्याला काय संदेश देणार आहात आणि त्यांच्या ऊसाला वाढीव भाव मिळण्यासाठी आपण काय करणार आहात?
विशेष म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये 16 ते 18 महिन्यामध्ये ऊस जातो. आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये या सर्कलमध्ये 12-13 महिन्यामध्ये शेतकऱ्यांचा ऊस जातो. आणि यावर्षी माननीय खासदार राजू शेट्टी साहेबांनी यांनी आंदोलनाची हाक दिली आणि लातूर जिल्ह्यामधल्या बऱ्याचशा कारखान्यांनी 3150 रुपये, आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने त्यांना निवेदन दिलं आंदोलन करणार म्हणून, 3150 रुपयाचा भाव दिला. त्याच्यामुळं याच्याही पुढे जाऊन आपल्याला आणखी काही शेतकऱ्याच्या खिशामध्ये चार पैसे पडतात का, मी याच्यासाठी कंप्लीट मी आंदोलन करणार आहे. आंदोलन हे चालूच राहील. मी जरी काँग्रेस पुरस्कृत जरी असलो तरी मी माझा बाणा मी सोडणार नाही. कारण काय, देशमुख परिवारामध्ये जर मला काँग्रेस पक्षाचं तिकीट जरी दिलं तरी मी एक लेकरू म्हणून त्यांच्यापाशी शेतकऱ्याप्रती रडणार आहे आणि त्यांनी माय म्हणून लेकराला पाजायचं काम करावं, खाऊ घालायचं काम करावं, मी एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
या 5 वर्षाच्या वाटचालीसाठी खूप खूप समाज गर्जनाच्या वतीने शुभेच्छा. आपल्या प्रत्येक कार्यात आपल्याला यश मिळो, या प्रसंगी ह्या शुभेच्छा देऊन आपलं परत एकदा अभिनंदन करतो. धन्यवाद.